जय शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आता मी आहे मुंबईला आणि आदिती पुण्याला आहे. तर कारण की आता माझ्या स्कूल सुरू झाल्यात, त्यामुळे मी इकडे आली आहे. आणि आजचं स्पेशल डिश आहे पॅटीस आणि आज आम्ही सगळ्यांसाठीच पॅटीस करणार आहोत. सगळ्यांना पॅटीस खूप आवडतं म्हणून सगळ्यांसाठीच पॅटीस केले आज. तर आता आम्ही पॅटीससोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा केली आहे आणि खोबऱ्याची चटणी होतच आली आहे. आता आपण बटाटासुद्धा करणारच आहोत. खूप ठसका उठलाय चटणीचा. आता लगेच आम्ही ब्रेडसुद्धा आणलेत. आता लगेच बटाटा करून घेणार आणि मग पॅटीस तळून घेणार आणि मग सगळेजण जेवायला बसणार. मग तुम्ही सुद्धा इकडे ट्राय करा आणि खाऊन बघा, खूप छान लागेल. आणि खोबऱ्याची चटणी तर असतेच पॅटीससोबत, खूप छान सुद्धा लागते. वडापावची ती सुकी चटणी सुद्धा चांगली लागते त्याच्यासोबत. आणि खूप गरम होतं इथे. आत्ताच पाऊस आलता पण लगेच बंद झाला, आला आणि गेला. परत इथे ना खूप गरम होते मुंबईत. पुण्यामध्ये होतो ना तेव्हा रायगडची ट्रिप केलती, तर त्यामुळे सगळे खूप दमले होते, म्हणून आज त्या दिवशी सगळे नसते पडलेले, सगळेजण झोपलेले 10-12 वाजेपर्यंत आणि खूप सगळे दमले होते. मग त्यानंतर 2-3 दिवसांनी आम्ही सुद्धा इकडे आलो आणि खूप थकवा आलता आम्हाला इकडे आलो तेव्हा. खूप खूप म्हणजे खूप सगळे दमले होते आणि खूप रडायला आला आम्हाला जात इकडे येताना. आणि आम्ही जेव्हा इथे आलो पनवेलमध्ये जवळच, तेव्हा पाऊस सुरू झाला म्हणून आम्ही इथे थोडा वेळ थांबलो होतो. आणि आता आपण बटाटा करणार आहोत. चला मग आता बघूया आपण. बटाटा मिक्स करून घेतलाय. आता आपण तेलामध्ये जिरी टाकून घेणार आहे आणि मोहरी. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि मिरची जी आपण करून घेतलेली ती टाकायची आणि नंतर ना कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय.
नंतर याच्यामध्ये हळद टाकायची आणि आपली बटाट्याची रेसिपी सुद्धा खूप मस्त होणार आहे. आणि मी सगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवल्या होत्या, बिर्याणीच्या, छोलेची भाजी, खूप साऱ्या रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या आणि ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता यानंतर आपण मीठ टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करायचं. आता आपण यामध्ये मिक्स केलेला बटाटा टाकून घेणार आहे आणि चांगला हलवून घ्यायचे. किचन थोडं छोटंसंच आहे, त्यामुळे फॅन सुद्धा लावता येत नाही. गॅस चालू आहे आणि खूप गरम होते आणि बाहेर गेलं तर बाहेर गेल्यावरती सुद्धा गरम होते. बाहेर अंधार आहे. आता सध्या कोणच नसतं खेळायला बाहेर, सगळ्यांचे आता स्कूल्स आहेत. खूप अवघड आहे सगळं सहावीचं सातवीचं. आणि आज इथे आपला मस्तपैकी बटाटा तयार झालाय आणि आता आपला बटाटा सुद्धा झालाय. आता आपण मस्तपैकी पॅटीस खाऊया. तर मी तुम्हाला डिश नक्कीच दाखवेन. आता आपला बटाटा होते, आता आपण ब्रेडवरती तो बटाटा लावून घेऊया आणि मस्तपैकी पॅटीस तळूया. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की टेस्ट कशी झाली आहे ती. आता आपण याच्यावरती ब्रेड असं मस्त असं प्रेस करून घेऊया आणि याला कटिंग करून घेऊया. आता इथे आपण बेसन पीठ कालवून घेतले. याच्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर टाकून हे बेसन पीठ आपण पूर्णपैकी कालवून घेतले. आता आपण याच्यामध्ये ब्रेड बुडवून तेलात सोडून घेऊया. खूपच छान झाली आहे आजचं पॅटीस आणि चटणी सुद्धा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.